हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. मी Anitaumate बोलते. एका शेतकऱ्याने काय केलं होतं, त्याला भाऊ होते दोन, त्यांच्या शेतामध्ये ना धन होतं, धन. त्यांनी काय केलं, ते धन मिळवण्यासाठी खूप तांत्रिक वापरलं, पण त्याच्या हाती काय ते धन आलं नाही. शेवटी त्याचा पैसा पण गेला आणि तोही गेला, धन काही मिळालं नाही. धन काढायला गेला शेतात आणि ते पुढं पुढं सरकायचं, अशी आख्यायिका घडली आहे बरं का. म्हणजे आम्ही पाहिली ती, खरंच त्याला धन नाही मिळालं. आणि एखादंच बुडीत धन असतं ना, म्हणजे आता आपलेच नातेवाईक असतात आणि त्यांना कुणीच नसतं, वारतात ते हो ना, आपले भाऊ म्हणा, आपले दीर म्हणा, कुणीही राहू दे, जाऊ म्हणा, नणंद, त्यांना कुणी नसतं, त्यांचं धन असतं. ते धन जर आपण वापर वापरलं तर ते आपल्याला लागू होत नसते, कारण त्यांचा जो तळतळाट असतो ना त्या धनामध्ये असतो. आता तुमचं बघा ना, एखादं काका वारला है ना, म्हणजे आपला आता दीर समजा, त्यांची काय पण असती इस्टेट म्हणा, हे त्यांच्या नावाने असती आणि त्यांचं कुटुंब काय नाही, कोणी नाही, वारले ते, त्यांचं धन ना कधीच वापरू नये असं म्हणतात बरं का, की कारण त्यांचा तळतळाट असतो म्हणे. तर तुम्ही त्यातलं दान पण करू शकता धन थोडंसं, नाहीतर ते जेव्हा जिवंत असतात तेव्हा त्यांच्या त्यांना सांगून करून तुमच्या नावे वगैरे करून घेऊ शकता तुम्ही. पण बुडीत धन जे असतं बुडीत, ते ते तर कधीच वापरू नये लोकांचं धन. काही ठिकाणी बघा काय करतात, भाऊ भाऊ असतात, बहिणी बहिणी असते, तर भाऊकी असते, तर तर परिस्थिती म्हणजे गरीब परिस्थितीचं फायदा घेतात है ना. त्यांना काय तर थोडेसे पैसे देतात, शेती म्हणा, जागा म्हणा, घर म्हणा, त्यांना खूप गरज असते तेव्हा थोडेसे पैसे देतात त्यांना, देतात आणि मग त्यांची शेती घेतात. मग त्यांना देणं होत नाही, एक दोन तीन वर्षांनी म्हणतात आता हे तुमचे पैसे घ्या आणि आमची आमची शेती द्या. तर ते लोकं देत नाहीत शेती त्यांना वापस. ते म्हणतात आता इथं तुमचं काय नाही याच्यामध्ये, तुम्ही सह्या करा आणि इथं निघा, ते सगळं आमचं आहे. पण हे पचत नसतं हो तुम्हाला. तुम्हाला काय वाटतं, तुम्ही दुसऱ्याचं घेतलेलं तुम्हाला पचेल? नाही पचत. कशाच्या तर कशाच्या तर मार्गाने जाता निघून आणि त्याचा लाभ पण होत नाही तुम्हाला. म्हणून कधीसुद्धा आपले जे असतात ना नातेवाईक जवळचे, त्यांचं जबरदस्तीनं धन असताना ते कधीच घेऊ नये.
कधी पचत नसतं त्यांना. म्हणून आपलं स्वतःची स्वकष्टाची जी कमाई असते तेच फायद्याची असते. किंवा आपल्या वडिलांनी आपल्या नावावर करून ठेवलेलं असते ते येतं आपल्याला आणि नाव लावलेलं असते ते आपल्याला उपयोगाला येते त्यांनी, आहे की नाही. जर तुमचं नाव नाही काय नाही, तुम्ही जबरदस्तीनं घेता त्यांचं, कारण त्यांना विचारणार कोण नसते. काय काय ठिकाणी मोठे भाऊ असता तुम्ही, लहान भाऊ आपला गेलेला असतो आणि त्यांची शेती म्हणा काय कारणामुळं त्यांना तुम्ही पैसे दिलेले असतात आणि त्यांनी पैसे देऊन दोन तीन वर्षांनी तरीसुद्धा तुम्ही ती शेती त्यांना वापस देत नाही, जागा वापस देत नाही, कोणाचं घर असते घर वापस देत नाही, त्यांचा तळतळाट घेता तुम्ही. तुम्हाला कधीसुद्धा सुख मिळणार नाही. आज तुम्ही लखपती करोडपती जरी असलात, काही वर्षानंतर काही कालावधी गेल्यानंतर सगळं जाणार आहे तुमचं. कारण काही जण खूप तळतळाट घेतात, खूप जण असे खूप जण आहेत की ते त्यांना दुसऱ्याचं वरबडून हिसकटून घ्यायची सवय लागलेली असते. का होते त्याला घेतलं तर पचत नसते होते, त्यांचा आत्मा असतो ना तो तळतळ करायला असतो. तुमच्या घरातली एखादी व्यक्ती मेली असेल, वारली असेल, सॉरी मेली म्हणून नाही, वारली ती व्यक्ती, त्या व्यक्तीचं धन आहे तुमच्याकडे आणि तुम्ही मस्त त्या धनावर आयुष करायला लागलात, ते धनसुद्धा तुम्हाला लागू होत नाही कधी, खरंच लागू होत नाही. तर स्वतःहून जर तुम्हाला तुमच्या शेतामध्ये आपोआप ते खड्डा खांद्यावर किंवा नांगरताना आपोआप धन वर आलं, तुम्ही आता शेत नांगरालात, आपोआप धन वर आलं, हंडा लागला धनाचा, तर ते तु तुमचं धन. तुम्ही त्याला तांत्रिकच्या मदतीने जर खोदून काढायचं असलं ना, ते तुमच्या हाती लागत नाही आहे. जुनं घर असते खूप लोकांचं जुनं घर, ते पाडतात आणि खोदकाम करून नवीन घर करतात, तिथे सुद्धा हंडे सापडतात कधी कधी. जुने घर ते आपलं असतं धन. ते पण सांगायला होतं सरकारला आमच्या जागेतच आम्हाला सापडलं आहे म्हणून. खूप नियम असते त्याचे पण. पण तुम्ही दुसऱ्याचं जे घेताना ते सहन होत नसते त्यांना, त्यांचा आत्मा फिरत असतो, कारण त्यांनी भरभरून जगलेलं नसतं, त्यांचा जीव असतो वस्तूवर. घर असतं तर घरावर त्यांचा जीव असतो. तुम्हाला जर मुलगा असला ना, त्यांचं अपत्याला त्रास होतो, मुलाला त्रास होतो पुढं चालून, त्यांचे अपत्य कधी सुखी राहत नसतं, असं असतं. जर त्या पैशाचा तुम्ही वापर केला तर. खूप ठिकाणी असं घडलेलं आहे आणि ऐकलेलं पण आहे आणि आम्ही बघितलेलं पण आहे. हा एक किस्सा मला आठवला म्हणून पटकन सांगावं म्हणलं, कारण दुसऱ्याचा तळतळ घेणं हे खूप अवघड काम असतं. कुठलीही गोष्ट राहू दे, तुम्ही दुसऱ्यांचा तळतळ घेणं ना खूप महागात पडते आपल्याला.
जर चला बुडीत धन दुसऱ्याचं हिसकाटून घेतलेलं, दुसऱ्याचं वरबडून खाल्लेलं, दुसऱ्याच्या हक्काचं, दुसऱ्याच्या स्वकष्टाचं कधीही तुम्हाला लाभत नाही. लक्षात ठेवे तुम्ही. थोडंसं पाहिजे पण आपलं पाहिजे ते, असं असते.